नगरपालिकेचं बांधकाम विभाग प्रमुख गिरीश सुधाकर डुब्बेवार यांनी मालवाहक वाहन क्रमांक MH 29 AN 0014चा चालक व मालक तसेच इतर चार इसम यांनी संगनमत करून गिरीश डुब्बेवार यांच्या योजनेनुसार नगर परिषद पुसदच्या कार्यालयातून अंदाजे 20 ते 25 हजार रुपये किमतीची मौल्यवान मालमत्ता चोरून नेल्याबाबत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्याबाबत पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अर्जदार मारुती किसनराव भस्मे, अध्यक्ष बिरसा ब्रिगेड पुसद यांनी केले. यामुळे सर्वत्र खळबळ माजले. दिनांक 14/2/2024 रोजी दुपारी अंदाजे 1:30 ते 2 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. नगर परिषद पुसदचा बांधकाम विभाग प्रमुख यांनी कार्यालयामध्ये चालू असलेल्या कामामधून 8 ते 10 लोखंडी खिडक्या, ज्यांची किंमत अंदाजे 20 ते 25 हजार रुपये आहे, ही सर्व मालमत्ता इतर सहा जणांच्या मदतीनं मालवाहू पिवळा अपी क्रमांक MH 29 AN 0014मध्ये टाकून डुब्बेवार यांनी घरी न्याव्यास सांगितलं. त्यानुसार सदर ऑटोमधील वरील मालमत्ता भरून ऑटो निघाला असता काही जागरूक नागरिकांनी याबाबत माहिती समजली असता त्यांनी अभिजित वायकोस, मुख्याधिकारी पुसद नगरपालिका पुसद यांना प्रत्यक्ष भेटून याबाबत माहिती सांगितली. त्यावर उडवाउडवीची उत्तर त्यांनी दिली आणि मुख्याधिकाऱ्यांनी याला कडक भाषेत जाब विचारला असता डुब्बेवार यांनी चोरून नेलेली मालमत्ता आणून ठेवली. परंतु नगर परिषद पुसदच्या कार्यालयाच्या बाहेर घेऊन जाण्यासाठी त्यांना कोणत्याही कार्यालयीन आदेश नव्हता. असा असतानाही डुब्बेवार यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या या योजनेप्रमाणे नगर परिषद पुसदची सार्वजनिक मालमत्ता लुटून नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा हा डाव फसल्यामुळं त्याने वरील मालमत्ता परत आणून ठेवली. या सर्व बाबींचे व्हिडिओ चित्रीकरण पुसद शहरातील अनेक नागरिक व पत्रकारांनी केलं. आवश्यकतेनुसार पुरावा कामे सादर करण्यास तयार आहे. हा प्रयत्न असफल झाला. या संबंधाने दोषींवर विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागणीची तक्रार कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नगर परिषद पुसदच्या कार्यालयातील सीसीटीव्हीमध्ये वरील घटना रेकॉर्ड झाली. ही बाब सीसीटीव्हीचे फुटेज बोलावून त्वरित खात्री करण्यात यावी, अन्यथा आरोपी हा सीसीटीव्ही फुटेजमध्ये छेडछाड करण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा संशय सुद्धा तक्रार करताना आपला तक्रार होतो व्यक्त केलाय. तसेच या तक्रारीच्या प्रतिलिपी जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, मुख्याधिकारी नगरपालिका पुसद व जिल्हाधिकारी यवतमाळ, आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई बेलापूर, तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तहसील कार्यालयासमोर यवतमाळ यांना मेलद्वारे पाठवण्यात आले. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.